ह.भ.प. शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham official.
माया मंदिराला लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षीने जाई पिलाना भेटाया, आज घायाळ पक्षीने जाई पिलाना भेटाया.
तिने बांधल घरट, दिला विसावा निवारा, घेऊन या पंखाखाली भरविला मोती चारा. दूर उडाली पाखर ओ दूर उडाली पाखर, पांग आईच फेडाया, आज घायाळ पक्षीनी जाई पिलाना भेटाया. काका, एखादी घायाळ झालेली पक्षीनी पुन्हा पुन्हा जसं आपल्या घरट्यातल्या पिलाकडं पाहते ना काका, आमची माय ज्या वेळेला देहांत प्रायश्चित्त घ्यायचे त्यावेळेला पुन्हा पुन्हा त्या झोपडीच्या दाराजवळ यायची आणि आमच्या तोंडाकडं पाहून पुन्हा पुन्हा जायची. काका, त्या आईच्या गोड मांड्यांची आठवण झाली ना काका, म्हणून आज चार घर भिक्षा मागितली आणि पसाभर पीठ घेऊन चाललोय बघा काका. अरे मांडे खाण्याची इच्छा तुमच्यासारख्या संन्यासाच्या घरट्याला व्हावी, ही तामा विद्वान पंडितांना व्हावी. झोळी हिसकाटून घेतली, झोळीतलं पीठ सांडून टाकलं जमिनीवर सज्जन हो. तसंच रडत रडत माझ्या ज्ञानोबाराने ते पीठ जमिनीवर मातीवर सांडलेलं पीठ भरायला सुरुवात केली आणि सिद्ध बेट गाठलं. मुक्ताईनं पाहिलं, मुक्ताईनं ज्ञानोबारायला धीर देण्याचा प्रयत्न केला. दादा नका चिंता करू दादा, मांड बनवायला गाडगं लागते ना, खापर लागते, तेवढं घेऊन या. ज्ञानोबाराय गेले सज्जन हो. आणि त्या काळामध्ये फुटकं खापर नशिबी नव्हतं पहा ज्ञानोबारायांच्या.
हिरमुसल्या चेहऱ्यानं माझ्या ज्ञानोबाराय पुन्हा सिद्ध बेटावर आले. मुक्ताईनं पाहिलं, खाली हातानं माझा दादा आलाय. ज्ञानोबाराय मुक्ताईला धीर देतात, मुक्ते नको चिंता करू, तुझा ज्ञान दादा आज तुझ्याच हातचे मांडे खाणार आहे, बनव मांड तू. मुक्ताईनं मांड तयार केलं. शंकर महाराज मुक्ताई विचारते, दादा मांड तयार झालंय दादा, पण आता हे भाजायचं कसं हो दादा? ज्ञानोबाराय म्हटले, चिंता नको करू मुक्ते. जमिनीवर गुडघे टेकवले ज्ञानोबारायांनी, हात समोर टेकवले आणि आपल्या पाठीवर योग अग्नी प्रज्वलित केला. माझ्या मुक्ताईनं मांड तयार करावं, मायबाप ज्ञानोबारायाच्या पाठीवर टाकावं आणि एका क्षणात ते मांड भाजून निघावं. अरे जर त्या काळात माझ्या ज्ञानोबारायाला नसता त्या दुर्जन दुष्ट लोकांनी नसता त्रास दिला तर आज जगाला माझे ज्ञानोबाराय नसते कळाले, नसता कळाला ज्ञानोबारायाचा अधिकार या जगाला. प्रत्येक संतांकडे तुम्ही पहा, पोळी सहजासहजी नाही मिळत महाराज. जर माझ्या ज्ञानोबारायाला सुद्धा त्या काळातल्या दुष्ट दुर्जन लोकांनी त्रास नसता दिला तर आज माझे ज्ञानोबाराय जगाला कळाले नसते कोण ज्ञानोबाराय. तुझ्या समाधीच्या पुढे उभ आभाळ वाकले, तुझ्या ज्ञान तेजा पुढे कोटी सूर्य फिक झाले. गाता देवा तुझी ओवी, केली जीवाची काजळी, अंतरात ज्योत तेवली, तूच देवा वाट दावली. घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली. परमार्थाच्या क्षेत्रामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये भयंकर वेदना आणि यातना असतात बरं का शिवाजी दादा. परमार्थ एवढा सोपा नाही, सुरुवातीला कष्ट घ्यावे लागतात, पण नंतर मात्र एकदा का पोळी बनली ना तुमची, पोळी बनली की मग गोडवाय पहा. पण ती बनवोस तर तोपर्यंत ते सगळं जजमेंट जुळलं पाहिजे. कुणाला बी नाही मिळत ती, शूराला पोळी मिळते सज्जन हो. कोण शूर आहे, कुणाला म्हणावं शूर? शूर ओळखावा रणी आणि साधू मरणी. ऐका, जी माणसं या जगामध्ये देवासाठी, जी माणसं धर्मासाठी आणि जी माणसं देशासाठी आपल्या प्राणाचं बलिदान द्यायला तयार होतात ना, ती माणसं या जगामध्ये शूर आहेत सज्जन हो, शूर.
आजही माझ्या देशाचे जवान भारत मातेच्या इंच इंच जागेचं रक्षण करण्यासाठी रात्र रात्र काळोख्या रात्रीमध्ये डोक्याला कफन बांधून उभे असतात, डोळ्यात तेल घालून उभे आहेत माझ्या देशाचे जवान सज्जन हो. मरायला तयार होतात सज्जन हो, पण एक इंच सुद्धा आपल्या भारत मातेची जमीन दुश्मनाच्या ताब्यात जाऊ देत नाहीत. जगण्यासाठी ते उभे नाहीतच, लक्षात घ्या. आज या जगामध्ये जगण्यासाठी लाखो नोकऱ्या आहेत सदानंद महाराज, मरण्यासाठी फक्त एकच नोकरी आहे, ती नोकरी म्हणजे जवानांची नोकरी, देश.